नमस्कार मंडळी, आज मी टिफिनसाठी मेथीची भाजी बनवणार आहे. छान अशी चमचमीत मस्त. काय करायचं, आपण मेथी पहिली अशी कापून किंवा तोडून घ्यायची. मी अशी सर्व तोडून घेतली आहे. तर यामध्ये ना मीठ घालायचं 1 चमचा आणि असं पाण्यामध्ये ठेवून द्यायची अर्धा अर्धा तास किंवा 10-15 मिनटं ठेवली तरी चालेल. तोपर्यंत आपण सर्व भाजीची तयारी करून घ्यायची. यासाठी मी 2 चमचे मुगाची डाळ घेतली आहे, धुवून ठेवायची ती. आणि एक मोठा कांदा, 15-20 पाकळ्या लसूण आणि छोटा टोमॅटो घेतला आहे. तर तेलामध्ये तेल छान तापलं की जिरे घालायचे अर्धा चमचा. जिरे मस्त असे फुलले की त्यामध्ये 15 ते 20 पाकळी लसूण घालायचा ठेचलेला आणि 1 चमचा मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे. तुम्ही मिरची कापूनही घालू शकता. आणि एक बारीक कापलेला कांदा घ्यायचा, तो घालायचा यामध्ये, गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला माझ्या चॅनलवर कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. आता ही सर्व भाजी आपण काढून घ्यायची आणि पुन्हा नळाखाली व्यवस्थित धुवून घ्यायची, म्हणजे यातलं काय मीठ आहे ते निघून जाईल आणि कडवटपणाही निघून जाईल. आता आपला कांदा छान असं गुलाबी परतून झाला आहे. यामध्ये धुतलेली ही मुगाची डाळ घालून घ्यायची. भिजवण्याची काही आवश्यकता नाही आहे, ही छोटी डाळ असते एकदम, ती पटकन शिजल्या जाते भाजीमध्ये. आणि यामध्ये आता एक छोटा टोमॅटो कापून घालायचा. छोटा नसेल तर तुम्ही अर्धा घालू शकता. आता हे छान व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये आपण भाजी पुन्हा धुतलेली आहे ती घालून घ्यायची. सर्व भाजी एकत्र काढून घ्यायची आणि गॅस मोठा करून छान तिला मस्त परतून घ्यायची. परतून घेतल्याने काय होईल, व्यवस्थित मोठ्या गॅसवरच परतायची, ती 1 मिनिटामध्येच एकदम अशी कमी होऊन जाते. आणि मग आपल्याला यामध्ये मीठ घालायला अंदाजही व्यवस्थित येतो की किती आपण मीठ घालायचं यामध्ये. आणि हिरव्या पालेभाज्यांना जास्त मीठ घालायचं नाही, नाहीतर त्या व्यवस्थित खूपच खारट होऊन जातात. कमीच मीठ घालायचं. तर हे पहा, 1 मिनिटामध्ये माझी भाजी अशी कशी केवढी फुल भरलेली होती कढई, ते अशी एकदम कमी होऊन गेली. आता यामध्ये आपण अंदाजाने मीठ घालून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिट झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनिटांनंतर, 4 ते 5 मिनिटांनंतर ही भाजी आपली म्हणजे बऱ्यापैकी छान शिजून तयार होते.
आणि जास्त अशी सुकी फडफडीत ही करायची नाही. आता हे छान असं व्यवस्थित झाले, त्याला झाकून ठेवलं की 5 मिनिटांनंतर पुन्हा चेक करायचं. भाजी आता पहा कशी छान आपली सर्व शिजलेली दिसते आणि पाणी एकदम थोडंसं आहे भाजीमध्ये. तर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते मी 2 चमचे. तुम्ही ओलं खोबरं खवलेलं घालू शकता. आमच्याकडे तर शेंगदाण्याचा कूटच घातला जातो. 2 चमचे असं थोडासा जाडा भरडा कूट घालून घ्यायचा. व्यवस्थित छान मिक्स करायचं आणि झाकण पुन्हा ठेवायचं नाही, नाहीतर भाजी काळी पडते. अशीच आता आपण शिजून घ्यायची. पूर्ण पाणी आटलं आणि थोडंसं असं ओलसर ठेवायची भाजी, पूर्ण सुकी फडफडीत करायची नाही, अशी ओलसर थोडी ठेवायची. छान अशी भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप मस्त लागते. टिफिनसाठी द्यायला तर खूप छानच होती ही भाजी. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.